औरंगजेबाचा मृत्यू तेव्हाचं अहमदनगर आणि सध्याच्या अहिल्यानगरमध्ये भिंगार येथे सतराशे सात मध्ये झाला. पण त्याला तिथून एकशे चाळीस किलोमीटर दूर असलेल्या खुलताबादला दफन करण्यात आलं. याविषयी इतिहासकार सांगतात की औरंगजेबानं इच्छापत्रात लिहिलं होतं की माझी कबर ही हजरत ख्वाजा झैनुद्दीन सिराजी यांच्या जवळ बांधायची. हजरत ख्वाजा झैनुद्दीन सिराजी यांना तो आपला गुरु मानायचा. झैनुद्दीन सिराजी हे तेराव्या शतकातील सुफी संत होते. त्यांच्या दर्ग्याजवळच औरंगजेबला दफन करण्यात आलंय. कबर कशी असावी याविषयी देखील औरंगजेबने मृत्यूपत्रात लिहिलं होतं. त्याने शेवटच्या काळात काही टोप्या बनवून काही पैसे कमावले होते. तेवढ्याच पैशातून कबर बांधा असं त्याने लिहिलं होतं आणि त्यानुसारच अत्यंत साध्या पद्धतीने छोटी अशी औरंगजेबाची कबर त्याचा मुलगा आझमशाह याने बांधली आणि त्यावर छोटंसं सब्जाचं रोपटं लावलं गेलं. सुरुवातीला छोटीशी असलेल्या या कबरीचं सतराशे साठ मध्ये मकबऱ्यात रूपांतर झालं. तिथे घुमट संरक्षण भिंत बांधली गेली. त्यानंतर लॉर्ड कर्झन तिथे गेला असता त्याने संगमरवरी दगडाचं काम तिथे केलं आणि मकबऱ्याला अधिक भव्य रूप आलं. औरंगजेबाची इच्छा होती तितकी साधी ती कबर आता राहिलेली नाहीये. महाराष्ट्रातील अनेक मराठमोळ्या महापुरुषांपेक्षा औरंगजेबाची कबर ही चांगल्या परिस्थितीत असल्याचं देखील त्यामुळे समोर आलंय. आता तीच कबर किंवा मकबरा आपण त्याला म्हणू शकतो उखडून टाकण्याची चर्चा होते. त्यावरून दोन गट सुद्धा पडलेत. कोणी म्हणतंय की औरंगजेबासारखा विलन होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हिरो झाले. कोणी म्हणतंय aurangzeb शिवाय छत्रपती शिवाजी महाराज समजून सांगता येणार नाहीत. मराठ्यांचा इतिहास त्याशिवाय पूर्ण होणार नाही. मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक औरंगजेबाची कबर आहे. तर काही जण असं म्हणतायत की कबर काढून टाकली तर इतिहास थोडीच पुसला जाणार आहे. कबरीमुळे औरंगजेबाचं उदात्तीकरण होतंय असं देखील अनेकांचं मत आहे. उतरत्या काळात aurangzeb महाराष्ट्रात आला आणि तो महाराष्ट्रातच अडकला आणि तो महाराष्ट्राच्या मातीतच गाडला गेला. त्याआधी त्याने स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना क्रूरपणे मारलं. त्यामुळे समस्त मराठी जनांचा औरंगजेबावर प्रचंड राग आहे. नुकताच छावा चित्रपट आलाय, तो पाहून तर प्रत्येक मराठी माणसाच्या मनात औरंगजेबाविषयी चीडच निर्माण झालेली आहे. त्यानंतरच या सर्व गोष्टी घडतायत, या सर्व चर्चा सुरू आहेत. बरं, औरंगजेबाने केवळ छत्रपती संभाजी महाराजांना नाही तर शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादूर सिंग यांचीही क्रूरपणे हत्या केली होती. स्वतःच्या कुटुंबियांना देखील त्याने मारलं होतं. त्यामुळे aurangzeb हा भारतातील लोकांसाठी मोठा विलनच आहे. त्यामुळेच त्याची कबर कशाला ठेवायची हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. यावरच बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं की औरंगजेबाची कबर ही काढता येणार नाही. ही वास्तू भारतीय पुरातत्व सर्वेक्षणद्वारे संरक्षित आहे, त्यामुळे ही काढता किंवा हटवता येणार नाही. ही आमची मजबुरी आहे, पण हटवता येणार नाही असं ते म्हणाले. ही कबर राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळ अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न नुसार या कबरीला संरक्षण आहे.
प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष अधिनियमच्या कलम एकोणीस नुसार कोणतेही संरक्षित स्मारक तोडणे, काढणे किंवा नुकसान करणे, बेकायदेशीर बांधकाम करणे, जर कोणी तसं केलं तर त्याच्यावर कलम तीस अंतर्गत कायदेशीर कारवाई केली जाईल, ज्यामध्ये जास्तीत जास्त दोन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाख रुपये दंडाची तरतूद देखील केली गेली आहे. पण असं असलं तरी कोणतीच गोष्ट अशक्य नसते हे वाक्य इथे देखील लागू करता येतं. यातूनही असे मार्ग आहेत ज्यामुळे ही कबर किंवा मकबरा हटवता येऊ शकतो. जोपर्यंत कबर ए एस आयद्वारे संरक्षित आहे तोपर्यंत महाराष्ट्र सरकार कायदेशीररित्या औरंगजेबाच्या कबरीला हटवू शकत नाही. परंतु प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळ आणि अवशेष कायदा अंतर्गत ज्या औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण मिळतं त्याच कायद्याच्या कलम पस्तीस मध्ये अशी तरतूद आहे की केंद्र सरकारला तिचे महत्त्व काढून टाकण्याचा अधिकार आहे. एस आयच्या नियमांनुसार संरक्षित केलेले कोणतेही स्मारक संवर्धन यादीतून काढून टाकण्यासाठी सरकार स्मारकाच्या संवर्धनासाठी जबाबदार असलेल्या ए एस आयच्या मंडळाला कलम पस्तीस नुसार कारणांसह प्रस्ताव द्यावा लागेल की संबंधित स्मारक ए एस आयच्या संवर्धन यादीतून काढून टाकले जावे. जर केंद्र सरकारला असे वाटत असेल की या कायद्याद्वारे राष्ट्रीय महत्त्वाची म्हणून घोषित केलेली ऐतिहासिक प्राचीन किंवा ऐतिहासिक स्मारकं किंवा पुरातत्व स्थळं आणि अवशेष राष्ट्रीय महत्त्वाची राहिलेली नाहीत तर ते अधिकृत राजपत्रातील अधिसूचनेद्वारे त्या वास्तूला दिलेला दर्जा काढू शकतात. तसं काही औरंगजेबाच्या कबरीबाबत करायचं झाल्यास केंद्र सरकार याबाबत निर्णय घेऊ शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा या विभागाचे मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांना तो अधिकार सुद्धा आहे. महाराष्ट्र सरकारला औरंगजेबाची कबर संरक्षित यादीतून वगळण्यासाठी ए एस I किंवा सांस्कृतिक मंत्रालयाकडे प्रस्ताव सादर करावा लागेल. राज्य सरकारकडून प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर एकतर केंद्र सरकारचं सांस्कृतिक मंत्रालय कलम पस्तीस अन्वये राजपत्र अधिसूचना जारी करून संरक्षित स्मारकाच्या यादीतून औरंगजेबाची कबर काढून टाकू शकतं किंवा पुरातत्व, इतिहास आणि इतर बाबींच्या तज्ज्ञांची समिती स्थापन करून त्याच्या अहवालाच्या आधारे निर्णय घेऊ शकतं. औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्र वक्फ बोर्डची मालमत्ता देखील आहे. अशा परिस्थितीत औरंगजेबाच्या कबरीवर दुहेरी मालकी आहे. औरंगजेबाची कबर एस आयने संरक्षित यादीतून काढून टाकली तर त्याचे संपूर्ण नियंत्रण वक्फ बोर्डाकडे येईल आणि वक्फ बोर्डाच्या कलम एकावन्न ए आणि एकशे चार ए नुसार महाराष्ट्र सरकार औरंगजेबाची कबर नष्ट करू शकत नाही. अशा परिस्थितीत औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी मकबऱ्याच्या जमिनीची मालकी महाराष्ट्र सरकारकडे असायला हवी आणि त्यासाठी दोन मार्ग आहेत. एकतर वक्फ बोर्डाच्या कलम एकावन्न अन्वये महाराष्ट्र सरकारला वक्फ बोर्डाच्या दोन तृतीयांश सदस्यांच्या मान्यतेने औरंगजेबाची कबर ताब्यात घ्यावी लागेल, अन्यथा ती वक्फ बोर्डाची मालमत्ताच नाही असं सिद्ध करावं लागेल. म्हणजेच औरंगजेबाची कबर कायदेशीररित्या हटवण्यात किंवा नष्ट करण्यात महाराष्ट्र सरकारसमोर अनेक कायदेशीर अडथळे आहेत. ते अडथळे दूर केले तर कायद्याने ते शक्य सुद्धा होईल, पण त्यानंतर देशभरात सामाजिक परिस्थिती बिघडू शकते हे नक्की आहे. शिवाय त्यावरून राजकारण देखील रंगेल आणि त्यातून जातीय तेढ सुद्धा निर्माण होण्याची भीती आहे. त्यामुळे कायद्याने जरी शक्य झालं तरी सामाजिकदृष्ट्या असा काही निर्णय घेतला जाईल अशी शक्यताच वाटत नाहीये. वर्षभरापूर्वीच पुरातत्व विभागाने अठरा वास्तूंना देशभरातील या यादीतून वगळण्याचा निर्णय घेतला होता. त्यात मकबरा, कब्रस्तान आणि मिनार यांचा प्रामुख्याने समावेश होता. आता ज्या पद्धतीने औरंगजेबाच्या कबरीची चर्चा होते तसं पुढे जाऊन याबाबत काही निर्णय झाला तरीही नवल वाटू नये, पण सहजासहजी असा काही निर्णय होईल असं देखील सध्या तरी वाटत नाही. औरंगजेबाची कबर आहे ती असली काय आणि नसली काय यावरून मराठ्यांनी जो इतिहास घडवला तो झाकोळला जाणार नाहीये. कबर काढली तरी स्वराज्य स्थापनेचा इतिहास जसा होता तसाच राहील. तो त्या कबरीमुळे नाहीये तर शिवरायांच्या विचारांमुळे आणि मावळ्यांच्या शौर्यामुळे जिवंत आहे. त्यामुळे जो कबरीचा वाद रंगलाय तो वाद कुठेतरी थांबणं आवश्यक आहे. त्यामुळे जे मुख्य मुद्दे महाराष्ट्रातले आहेत, शेतकरी असतील, कष्टकरी असतील किंवा ज्या काही योजना असतील, या सगळ्यांच्या दृष्टीने कबरीचा वाद बाजूला ठेवून आता मूळ मुद्द्यावर लक्ष देणं तितकंच आवश्यक झालेलं आहे. आता हा जो वाद आहे तो आणखीन किती काळ वाढतो, कबर उखडून टाकण्याच्या ज्या काही गोष्टी घडतायत, ज्या काही संघटना समोर येत आहेत, त्या काही पुढे जाऊन मोठा निर्णय घेतात का आणि सरकार हा विषय संपवतं की वाढवतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच कायद्यानुसार ही कबर काढूनही टाकता येऊ शकते आणि दुसरीकडे सामाजिक विचार करता आणि कायदेशीरदृष्ट्या ही काढता येऊ शकतही नाही. त्यामुळे आता कोणत्या गोष्टी पुढे जाऊन घडतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या वादावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.